नमस्कार STC family. मीत आणि मायाची love स्टोरी तुम्हाला आवडत आहे हे तुमच्या कमेंट्समधून मला लक्षात येत आहे. तुम्ही कमेंट्समध्ये जे अभिप्राय देता ते माझ्यासाठी ही स्टोरी पुढे चालू ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. तुमचे छान छान कमेंट्स वाचून पुढचा भाग लिहिण्यासाठी मला प्रेरणा मिळते. तुम्ही लाईक आणि शेअर करून आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही असे कराल तर यूट्यूबच्या माध्यमातून मी जे करत आहे ते भरपूर लोकांपर्यंत पोहोचत आहे याचा आनंद मला आणखी मनोरंजक गोष्टी सादर करायला मोटिवेट करेल. सादर करीत आहोत कथेचा 44वा भाग. कुठे नेतोय मीत मायाला? तू जास्ती रडू नकोस maya, नाहीतर तुझं डोकं दुखेल. काय बोलायचं सुचत नव्हतं तरी मीत काहीतरी बोलला. त्याने शेजारील टिश्यू पेपर मायाला दिले. मायाने त्याचे आभार मानले आणि गालावर आलेले अश्रूंचे थेंब ती पुसू लागली. मायाने सीटवर डोकं टेकून डोळे मिटले. कार ट्राफिक सिग्नलला थांबली. मीतने तिच्याकडे पाहिलं. तिचं रडणं थांबलं होतं. रडून रडून तिचं तोंड सुजल्यासारखं त्याला वाटलं. डोळ्यातील अश्रूंमुळे काजळ डोळ्याखाली थोडं पसरलं होतं. मॅरेज कोर्टच्या बाहेर जेव्हा त्याने तिला पहिल्यांदा बघितलं होतं तेव्हा सुद्धा तिचा चेहरा असाच झाला होता. या परिस्थितीमध्ये मायाला घरी घेऊन गेलं तर ती परत रडत बसेल याची त्याला खात्री होती. यातून मायाला बाहेर काढायचं असेल तर आणखीन वेगळं काहीतरी करावं लागेल असं त्याला जाणवलं. आणखी थोडा वेळ ड्राईव्ह करत त्याने काहीतरी विचार केला आणि कार घराच्या दिशेने घेऊन जाण्याऐवजी त्याने मार्ग बदलला. घरी न जाता त्याने कार दुसऱ्याच दिशेने वळवली. जवळपास अर्धा तास ड्राईव्ह करून त्याने कार एका ठिकाणी थांबवली. त्याने कार बंद केली आणि हळूच सीट बेल्ट काढला. maya शेजारच्या सीटवर शांत झोपलेली होती. स्टेअरिंग व्हीलवर डोकं ठेवून तो मायाकडे एकटक बघू लागला. त्याला तिच्याबद्दल काळजी वाटत होती. maya सध्या ज्या मानसिकतेमधून जात आहे याची कल्पना करण्याचा पूर्ण प्रयत्न त्याने केला होता. ज्याच्यावर तिचं मनापासून प्रेम होतं त्या व्यक्तीला एका दुसऱ्या मुलीसोबत बघणं किती दुःखदायक असू शकतं असं त्याला वाटलं. माझ्यासोबत घटस्फोट झाल्यावर मायाने एखाद्या दुसऱ्या व्यक्तीसोबत लग्न केलं तर मला काही फरक पडेल का?
मला कशाला काही फरक पडेल? मी तर फक्त एक तिचा सोबती म्हणून तिची इतकी काळजी करतोय. म्हणजे माझ्या जागी दुसरं कुणी असलं असतं तरी त्याने मायाची काळजी घेतली असती, बाकी काही भावना नसली असती तरी. मीत मनातल्या मनात बोलू लागला, स्वतःला समजावू लागला. मीतची नजर शांतपणे झोपलेल्या मायाच्या निरागस चेहऱ्याला न्याहाळत होती. खरंच maya खूप सुंदर दिसत होती. तिने तिचे केस बांधले असले तरी काही केस निसटून तिच्या गालाला अलगद स्पर्श करत होते. तिच्या गालांसोबत खेळणाऱ्या त्या केसांकडे पाहत नकळत मीतचा हात ते केस मागे घेण्यासाठी पुढे गेला. तो तिला स्पर्श करणार इतक्यात मायाला जाग आली. मीतने लगेच आपला हात मागे घेतला. काय होत आहे हे मला? मीत पुटपुटला. maya लगबगीने उठली. किती वेळ आपण झोपलो होतो याची तिला कल्पना नव्हती. तिने घड्याळाकडे पाहिलं. पोलीस स्टेशनमधून निघून त्यांना बराच वेळ झाला होता. आत्तापर्यंत घरी पोहोचायला पाहिजे होतं असं तिला वाटलं. ड्रायव्हिंग सीटवर बसलेल्या मीतकडे तिने पाहिलं. मायाच्या गालावर आलेल्या केसांना बाजूला करायला त्याचा हात नकळत पुढे कसा गेला या विचारात तो होता. आपण कुठे आलो आहोत मीत? सुटलेले केस बांधत खिडकीच्या बाहेर पाहत तिने विचारलं. आपण माझ्या फेवरेट स्पॉटवर आलो आहोत, मायाच्या वाक्याने भानावर येत मीत म्हणाला. मीत मायाला समुद्रकिनाऱ्यावर घेऊन आला होता. चंद्राच्या प्रकाशाने बाहेरचा परिसर उजळला होता. दुरून फेसाळलेल्या समुद्राच्या लाटांचा आवाज येत होता. लोकांची काही रहदारी दिसत नव्हती. हा माझा फेवरेट स्पॉट आहे. मला जेव्हा कधी खूप एकटं वाटतं किंवा मला जेव्हा खूप दुःख होतं किंवा मला जेव्हा स्वतःशीच बोलायचं असतं तेव्हा मी इथे येतो. स्वतःचा असा वेळ मिळतो. मीत पुढे बोलू लागला. मायाने निरखून बाहेर पाहिलं. मीत म्हणल्यासारखं हे ठिकाण खरंच खूप शांत आणि निवांत वाटत होतं. शहराच्या रहदारीतून आणि लोकांच्या गर्दीतून हे ठिकाण कसं काय सुटलं याचा विचार ती करू लागली.
आपल्या बंगल्यापासून अर्धा पाऊण तासाच्या अंतरावर आहे हे ठिकाण. या स्पॉटवर लोकांची खूप कमी गर्दी असते. मीत आनंदाने बोलू लागला. मायाने मीतकडे पाहिलं. ज्या मीतला ती ओळखत होती तो हाच मीत होता का याची तिने खात्री करून घेतली. किती वेळ झाला आपल्याला इथे येऊन? तू मला उठवलं का नाहीस? मायाने विचारलं. तू खूप छान झोपली होतीस, मला तुला उठवावं वाटलं नाही. एका मीत स्टेअरिंगवर हात ठेवत म्हणाला. कारच्या समोरच्या काचेतून तो बाहेर बघू लागला. त्याला काहीतरी म्हणायचं होतं, पण त्याने ते वाक्य बोलायचं लगेच थांबवलं. काय म्हणत होतास? मीत काहीतरी अर्धवट बोलला हे मायाला जाणवलं. काही नाही, तू खूप शांत झोपली होतीस, एका एंजलसारखी. समोरच्या काचेतून बाहेर बघत मीत बोलून गेला. काय? मायाने आश्चर्याने विचारलं. मीत खरंच तिला एंजल बोलून गेला याचा तिच्या कानावर विश्वास बसत नव्हता. हो, तू एका एंजलसारखी झोपली होतीस. मायाकडे तिच्या डोळ्यात डोळे घालून त्याने आत्मविश्वासाने आणि न अडखळत आपले वाक्य पूर्ण केले आणि लगेच कारचा दरवाजा उघडून खाली उतरला. थोडा चेहऱ्यावर हात फिरव आणि बाहेर ये. रडून रडून तुझा चेहरा बघ कसा झालाय. दरवाजा बंद करण्याआधी तो बोलला. मीतच्या त्या एंजल या शब्दाने maya अजूनही ब्लश करत होती. मायाला चांगलं वाटावं, आज तिचा आणि राखीचा जे काही झालं आणि त्यातून तिला जो काही त्रास झाला त्या मनस्थितीतून बाहेर काढण्यासाठी त्याने प्रयत्न केला होता. ऑफिसमधली सगळे कामे बाजूला ठेवून अर्धा पाऊण तास ड्राईव्ह करून तो मायाला घेऊन इथे आला होता. त्याने असं का केलं असावं असा विचार maya करत होती. पण जे काही कारण असेल त्याच्या अशा करण्याने मायाला चांगलं वाटत होतं. कारमध्ये ठेवलेले वेट टिश्यू तिने घेतले आणि तिचा चेहरा पुसून घेतला. रडून पसरलेलं काजळ तिने व्यवस्थित पुसलं. कारमधून उतरण्याच्या आत तिने आणखी एकदा चांगलं दिसत आहोत ना याची खात्री करून घेतली. ती कारमधून खाली उतरली. मीत कारच्या बॉनेटवर बसला होता. त्याचा कोट काढून त्याने साईडला ठेवला होता. शर्टाच्या बाह्या वर करून आणि गळ्यातला टाय सैल करून अथांग समुद्राकडे बघत बसलेला मीत मायाला एखाद्या फिल्मच्या हिरोपेक्षाही सरस वाटला.
maya त्याच्याकडे बघत होती. समुद्राच्या पाण्याचा आवाज, चंद्राचा प्रकाश आणि मंद वाहणारा वारा आणि या सगळ्यांसोबत मीतसारखा जेंटलमन व्यक्तीसोबत असेल तर तिला आणखी काय हवं होतं? मीतचं मायाकडे लक्ष गेलं. त्या चंद्रप्रकाशात त्याने मायाकडे निरखून पाहिलं. सगळा मेकअप पुसून गेला असला तरी ती अतिशय सुंदर दिसत होती. एंजल. काही मिनिटापूर्वी तिला आपण जे म्हणलं होतं ते नक्की खरं आहे असं त्याला वाटलं. किती छान. मायाने डोळे बंद केले आणि समुद्रकिनाऱ्याच्या हवेत श्वास घेत म्हणाली, आवडला ना तुला हा स्पॉट? स्मित हास्य करत मीतने विचारलं. तिला इथे येऊन छान वाटत आहे ही भावना त्याच्यासाठी खूप आनंददायक होती. हो, thanks, मायाने डोळे उघडून उत्तर दिले. मीत तिच्याकडे एकटक पाहत होता. मीतच्या नजरेला तिची नजर भिडली. ती थोडी अवघडली आणि त्याच्याकडे बघायचं टाळून इकडे तिकडे बघू लागली. आपण किनाऱ्यावर फेरफटका मारूया का? मला खात्री आहे की त्याने तुला आणखी छान वाटेल, मीतने विचारलं. मायाने होकारार्थी मान हलवली. मीत कारच्या बॉनेटवरून खाली उतरला आणि ते दोघे किनाऱ्यावर चालू लागले. मी पोलीस स्टेशन आणि कारमध्ये जशी वागले त्यासाठी माफी मागते. मला काय झालं होतं माहिती नाही. मी नेहमी असं काहीतरी मूर्खासारखं करते. काही वेळा मी खूप गोंधळून जाते, maya बोलू लागली. मी तुझ्याशी असहमत आहे, काही सेकंद विचार करून मीत म्हणाला. मला नाही वाटत की तू काही वेळा गोंधळलेली असतेस. इनफॅक्ट बहुतेक वेळा तू गोंधळलेलीच असतेस, मीत म्हणाला आणि मोठ्याने हसू लागला. मायाची थट्टा करायच्या मूडमध्ये तो होता. तू मिस्टर राजाध्यक्षच आहेस ना? मायाने त्याच्या समोर उभे राहून आपली पावले थांबवत विचारले. तू कोण आहेस? चेहरा गंभीर ठेवत मायाने परत विचारलं. तुला काय म्हणायचे आहे मी कोण आहे? मीतने गोंधळून विचारलं. मला माहीत असलेला मीत इतका स्वीट नाही, प्रशंसा करत नाही आणि मुख्य म्हणजे विनोद करत नाही, maya तिच्या कमरेवर हात ठेवत म्हणाली. आणि हो, तो कधीच फ्रेंडली नसतो, maya त्याला म्हणाली आणि पुढे चालू लागली.
maya, मी मजाक करत होतो. तुला जितकं तू गोंधळलेली वाटतेस तू नाही आहेस तशी, तिच्या पाठोपाठ चालत मीत म्हणाला. मायाने आपल्या पायातील सँडल काढली आणि अनवाणी पायाने ती वाळूत चालू लागली. समुद्र किनाऱ्यावरची वाळू इतकी जवळची तिला कधीच वाटली नव्हती. मायाकडे पाहून मीतने देखील आपल्या पायातील शूज काढले आणि तो देखील अनवाणी चालू लागला. दोघे शांतपणे चालत होते. मायाच्या मनात खूप काही होते जे तिला मीतसोबत शेअर करायचं होतं. तिला मोकळं व्हायचं होतं. कुणीतरी तिचं सांत्वन करायची गरज होती. कुणीतरी तिला याची खात्री करून द्यायची गरज होती की गेल्या काही दिवसात तिने जे निर्णय घेतले आहेत ते बरोबर आहेत. मायाच्या चेहऱ्यावरची अस्वस्थता मीतला दिसली. तुला माझ्यासोबत काही बोलायचं आहे का? तुला काही शेअर करायचं असेल तर करू शकतेस. दोघांच्या मधील शांततेचा भंग करत मीतने विचारलं. तुला कसं कळलं? आणि मी शेअर केलं तर तुला चालेल का? मायाने खात्री करून घेतली. आजपर्यंत मीतसोबत तिचा जितका संवाद झाला होता त्यानुसार तिला असंच वाटलं होतं की मीत खूप हट्टी आणि कुणाचं न ऐकणारा मुलगा आहे. त्याला कामाशिवाय काही येतं की नाही असं देखील मायाला वाटलं होतं. पण आता स्वतःहून तो असं विचारत आहे म्हणजे त्याला खरंच माझ्याबद्दल काही जाणून घ्यायची इच्छा आहे की फक्त सध्या मी दुःखात आहे म्हणून त्याला वरवरचं वाटत आहे याची खात्री तिला करून घ्यायची होती. आपल्या गोष्टी, विचार आणि सिक्रेट्स एकमेकांना सांगण्यापुरतं आपण एकमेकांच्या इतके जवळचे आहोत की नाही असं मला वाटतं, maya म्हणाली. maya नक्की कशाची खात्री करून घेत आहे हे मीतच्या लक्षात आलं. मीतसोबत गोष्टी शेअर केल्या तर ते ऐकण्यासाठी मीत कम्फर्टेबल आहे का हे ती बघत होती. पण आपण प्रॉमिस केलं होतं की आपण चांगले मित्र बनू शकतो, मीत म्हणाला. आणि मित्र आपले सिक्रेट्स आणि गोष्टी एकमेकांसोबत शेअर करतात, मग आपण का नाही करू शकत? मीतने विचारलं. मीत रोजच्याप्रमाणे वागला असता तर कदाचित maya त्याच्यासोबत काही शेअर करण्यास कम्फर्टेबल नाही हे समजल्यावर त्याने तो विषय तिथेच सोडून दिला असता. पण सध्या मीत एक पाऊल पुढे टाकत मायाला त्याच्या सहवासात चांगले फील करून द्यायचा प्रयत्न करत होता.
आपण मित्र बनलो हे कधी ठरलं? मीतच्या त्या वाक्याने maya गोंधळली. विसरलीस का तू? आपण दोघांनी चांगले मित्रमैत्रीण होण्याचं प्रॉमिस केलं होतं, लगबगीने मीत म्हणाला. maya राजाध्यक्षांच्या घरी राहायला आल्यावर त्यांनी तसं प्रॉमिस केलं होतं याची आठवण मीतने करून दिली. maya आठवण्याचा प्रयत्न करत होती, पण तिला काही आठवत नव्हतं. बहुतेक माझी मेमरी लॉस झाली आहे, maya हसत म्हणाली. तूच तर सजेस्ट केलं होतंस की आपण चांगले मित्र बनलं पाहिजे, आता तरी आठवलं की नाही? मीतने परत एकदा विचारलं. आठवलं, maya आनंदाने ओरडली. आत्ता तिला त्या दिवशीचा प्रसंग आठवला. तिला आठवलं की मीतसोबत एक वर्ष राहायचं असेल आणि त्याचा स्वभाव बघता त्याच्यासोबत ॲडजस्ट करायचं असेल तर त्याच्यासोबत मैत्रीपूर्ण नातं निर्माण व्हावं अशी तिची इच्छा होती. पण ज्या प्रकारे तो तिच्यासोबत वागत होता त्यामुळे उलट त्यांच्यामध्ये एक दरी तयार होत होती आणि त्याला बहुतेक वेळा कारणीभूत तोच होता. पण काल आणि आज जशा प्रकारे त्याने राज आणि राखीचा मॅटर हँडल केला होता त्यावरून त्याच्यासोबत काहीही शेअर करायला विश्वास ठेवू शकतो असं तिला वाटायला लागलं. ठीक आहे मग माझ्या मित्रा, maya हसत म्हणाली. माझ्या मनात मी खूप साऱ्या गोष्टी दाबून ठेवल्या आहेत. maya पुढे बोलू लागली. ठीक आहे, बोलत राहा. इतक्या गोष्टी मनात साठवून ठेवल्या असतील तर तुला खूप त्रास देखील होत असेल, मीत म्हणाला. त्याचा आवाज पूर्ण करुणेने भरला होता. हो, ती उसासा टाकत म्हणाली. माझे लहानपणीपासूनचं आयुष्य खूप कठीण परिस्थितीमध्ये गेलं, maya बोलू लागली.
आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.